bindhass_aadivashi जय जोहार. तर मित्रांनो, व्हिडिओ बनवायचा मुद्दा असा आहे का तुम्हाला आमच्या गावाकडचं वातावरण दाखवायचं होतं आणि मी गावाकडचं वातावरण दाखवायला आमच्या गावातल्या जल जीवन मिशनच्या टाकीवरती चढलो आहे. मित्रांनो, एवढी मोठी टाकी बांधलेली आहे, सांगूच नका. तुम्हाला दाखवतो थोड्या वेळाने खाली उतरल्यावर. पण अवस्था कशी आहे माहिती आहे का गावातली? मित्रांनो, टाकी तर भरपूर मोठी बांधली आहे, 1.5 वर्ष झाला टाकी बांधून, पण आत्तापर्यंत गावात पाण्याची व्यवस्था नाही. टाकी बांधून उपयोग नाही, टाकी पूर्ण खाली आहे. तुम्हाला दाखवतो, थांबा 2 मिनटं थांबा. हे पहा मित्रांनो, बघितले असेल, पाण्याचा तर थेंब पण नाही. तर मित्रांनो, अशी अवस्था आहे. टाकी तुम्हाला दाखवली तर लयच खरंच खूप मोठी आहे टाकी, पण उपयोग नाही. टाकी बांधून नुसतं चालत नाही, गावाला पाणी पण पोचायला पाहिजे. हे गाव पण एवढं मोठं आहे, गावात पाणी नसेल तर उपयोग काय त्या एवढ्या मोठ्या टाकीचा, बरोबर आहे ना मित्रांनो? तुम्हाला थांबा थोडं 2 मिनटं, तुम्हाला टाकी दाखवतो. मित्रांनो, ही आहे आमच्या गावची टाकी, पाहू शकता किती मोठी आहे. मोठी टाकी असून उपयोग नाही, पाणी पण पाहिजे. आणि आम्ही अशा भागात राहतो ज्या ठिकाणी खरंच विकासाची खूप गरज आहे. भरपूर संस्थेवाले आमच्या गावाकडे येतात, मार्गदर्शन करतात, थोडीफार गावाला मदत पण करतात. त्यांच्यातूनच एक स्वदेश फाउंडेशनवाले आहेत, त्यांनी गावाला छोटासा एक प्रोजेक्ट देऊन सध्या गावाच्या पाण्याची काहीतरी सोय केलेली आहे. थोडासा थोडा का नाही पण विचार केला आहे. सरकारला तर काही होणार नाही असं मला वाटते, कारण ग्रामपंचायतमधले सर्वच मला वाटतं भ्रष्टाचारी आहेत असं वाटते मला. मित्रांनो, खरंच हा भ्रष्टाचार मोकळा केला पाहिजे. प्रत्येक गावाला, प्रत्येक गावातल्या कर्मचाऱ्यांना सांगलं पाहिजे, तुम्ही 5 वर्षासाठी 6 वर्षासाठी येता पण गावाचा विकास करत नाही. खरंच खूप खंत वाटते. तुमच्या पण काही गावामध्ये असे नमुने असतील.
त्यांना थोडंफार कधीतरी सांगा तुमच्या तुमच्या पद्धतीने. आम्ही तर एखाद्या दिवशी सांगूच ग्रामसभेला. मित्रांनो, अजून एक वैशिष्ट्य आहे व्हिडिओ बनवायचा. तर मित्रांनो, तुम्हाला दाखवतो. सध्या मी अशा ठिकाणी आहे ज्या ठिकाणाहून तुम्हाला वतवड किल्ला, वाघेरा किल्ला, अजून मित्रांनो, हा जो किल्ला दिसतोय याला वाघेरा किल्ला असं सांगतात. आणि हा जो इकडचा परिसर आहे हा त्र्यंबक म्हणजे त्र्यंबकेश्वर तालुका, आमचा तालुका. आणि हा जो मधीचा किल्ला दिसतोय तुम्हाला, हा मित्रांनो, हा कोणता असेल कमेंट करून तुम्ही सांगा नक्की. सगळेजण मला वाटते जवळपास त्र्यंबकेश्वर परिसरातले सगळेच जण गेले असतील या किल्ल्यावरती. आणि हा आहे वतवड किल्ला, एकदम टोकदार असा दिसतोय मित्रांनो. इकडं हा पालघर जिल्हा आणि ही जी दरी दिसते या दरीमधून एक नदी जाते, त्या नदीचं नाव वाघ नदी आहे. मित्रांनो, त्या साईडने आहे पालघर जिल्हा आणि या साईडने नदीच्या आपला नाशिक जिल्हा लागतो. आणि हा जो डोंगर आहे आमच्या गावाच्या वरतून आहे, वरसाची डोके असं सांगतात, म्हणजे वरसाचा डोंगर. आणि हा आहे गावाचा नजारा मित्रांनो, पाहू शकता किती सुंदर असा नजारा आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच सबस्क्राईब करा चॅनलला आणि असेच छोटे छोटे ब्लॉग व्हिडिओ बनवत जाईल मी तुमच्यासाठी. लाईक करा, कमेंट करा, तुमच्या भावाला सपोर्ट करा, व्हिडिओ शेअर पण करा. अपेक्षा नाही पण लाईक करा. जय आदिवासी, जय जोहार.